नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, YC education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण इयत्ता पाचवी विषय परिसर अभ्यास आकारिक चाचणी क्रमांक 2 प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण 20 गुणांसाठी आहे. प्रश्न क्रमांक पहिला, त्यातील अ नावे लिहा, गुण 6. 1 संदेशवहनाची साधने, कोणतीही 2 लिहायचे आहेत. 1 भ्रमणध्वनी, 2 रेडिओ. 2 अन्न टिकवण्याच्या पद्धती, उत्तर 1 वाळवणे, 2 थंड करणे. 3 राष्ट्रीय उद्याने, 1 ताडोबा राष्ट्रीय उद्यान, 2 संजय गांधी राष्ट्रीय उद्यान. ब कंसातील योग्य शब्द निवडून रिकाम्या जागा भरा. कंसात दिलेले शब्द सार्वजनिक, सोलापूर, कॅल्शियम, शरणवने. गुण 4 आहेत. 1 मध्य प्रदेशात आढळणाऱ्या देवराया टिंबटिंब म्हणून ओळखल्या जातात, शरणवने. 2 बस, रेल्वे या टिंबटिंब वाहतुकीच्या सुविधा आहेत, सार्वजनिक. 3 सोलापूर हे ठिकाण चादरीच्या निर्मितीसाठी प्रसिद्ध आहे. 4 कॅल्शियम या खनिजामुळे आपले हाडे मजबूत होतात. प्रश्न क्रमांक 2, पुढील विधाने चुकी बरोबर ते लिहा. 3 गुण. 1 फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे अन्नाला ऊब मिळते, चूक. 2 वाहतुकीच्या सोयीमुळे काम जलद गतीने होतात, बरोबर. 3 भारताच्या वस्त्रांच्या बाबतीत विविधता आढळते, बरोबर. प्रश्न क्रमांक 3, भारतात मध्याश्मयुगीन अवशेष कोठे कोठे मिळाले आहेत ते लिहा. गुण 4. उत्तर राजस्थानातील बागोर येथे, मध्य प्रदेशातील भीमबेटका येथे, गुजरातमधील लागनज येथे आणि महाराष्ट्रात पाटणे येथे. ब खालील प्रश्नांचे उत्तरे लिहा. गुण 3. 1 अश्मयुगाच्या काळाचे कोणते 3 कालखंड पाडले जातात? उत्तर पुराश्मयुग, मध्याश्मयुग, नवाश्मयुग हे अश्मयुगाच्या काळाचे 3 कालखंड पाडले जातात. 2 नवाश्मयुगीन संस्कृतीचे वैशिष्ट्ये कोणते? शेतीची सुरुवात हे नवाश्मयुगीन संस्कृतीचे वैशिष्ट्ये आहे. 3 मॅमोथसारखे महाकाय प्राणी नष्ट का झाले? उत्तर मॅमोथची फार मोठ्या प्रमाणावर शिकार व पर्यावरणातील बदल यामुळे मॅमोथसारखे महाकाय प्राणी नष्ट झाले. अशा प्रकारे आपण परिसर अभ्यास प्रश्नपत्रिका इयत्ता पाचवीची संपूर्ण पाहिलेली आहे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील सर्व अपडेट तुम्हाला वेळेवर मिळतील. तसेच तुम्हाला इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका हव्या असतील तर आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये सर्व प्रश्नपत्रिका उपलब्ध करून दिलेल्या आहेत, त्याचा अभ्यास करा.